Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
घरांमध्ये पाणी शिरलं, रस्ते तुंबले, वाहतूक कोंडी झाली, शेतांना अक्षरशः तलावाचं रूप आलं, तर मोठ्या प्रमाणात गुरं महापुरात वाहून गेली. अशा प्रकारच्या बातम्या मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय, ऐकतोय. मात्र राज्यात अचानक इतका पाऊस का वाढला आणि पुढचे काही दिवस नक्की वातावरणाची काय स्थिती असणार आहे, पाऊस नक्की कसा असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी ट्विट करत या संदर्भात हवामान खात्याने आणि महाराष्ट्र डीजीआयपीआरने नक्की काय म्हटलेलं आहे, नक्की काय इशारा दिलेला आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर महाराष्ट्र डीजीआयपीआरचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, बंगालच्या उपसागरावर चोवीस सप्टेंबरला एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत तो राज्यात येण्याची शक्यता आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आभाळी हवामान आणि पावसात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे चोवीस सप्टेंबरला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होणार असल्यामुळे पुढचे काही दिवस पावसाची, मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आभाळी हवामान असण्याची शक्यता असणार आहे असं या पोस्टच्या माध्यमातून महाराष्ट्र डीजीआयपीआरने म्हटलेलं आहे. आणखी यात पुढे सांगण्यात आलेलं आहे, या आठवड्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे, ज्यामुळे किमान तीस सप्टेंबरपर्यंत तरी राज्यातून मान्सून निरोप घेण्याची शक्यता नाही. सध्याच्या हवामानाच्या अंदाजानुसार बावीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील विविध भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने दुपारनंतर पडेल. कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव सव्वीस तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे. या दिवशी विदर्भ आणि मराठवाड्यातील पूर्व आणि दक्षिणेकडे असलेल्या भागांमध्ये दुपारनंतर पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसात वाढ होऊ शकते आणि यातील काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अठ्ठावीस तारखेला राज्यातील पश्चिम भागांमध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम असू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या अंदाजानुसार शेतीचे नियोजन करावे, काढणी केलेल्या पिकांना पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे, असं या पोस्टच्या माध्यमातून महाराष्ट्र डीजीआयपीआर कडून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत पुढचे काही दिवस, पुढचा जो आठवडा असणार आहे त्या आठवड्यात पावसाचा जोर अधिक असणार आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळताना बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन या पोस्टच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आता या संदर्भात हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी नक्की काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. Possibility of light to moderate showers over parts of Pune, around Palghar, During next three to four hours at isolated places Mumbai Thane intermittent light showers. म्हणजे मुंबई, पुणे आणि याचबरोबर पालघर आणि मुंबईच्या पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पुढच्या तीन ते चार तासांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. विजांचा कडकडाट सुद्धा बघायला मिळू शकतो असं या ट्विटच्या माध्यमातून होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. तर पुढे त्यांनी म्हटलंय, low pressure area over north west Bay of Bengal and adjoining coastal areas of West Bengal, North Odisha. याचा अर्थ असा की कमी दाबाचं क्षेत्र नॉर्थ वेस्ट म्हणजे उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात आणि त्याला जोडलेल्या असलेल्या सागरी किनारी भागांमध्ये वेस्ट बंगाल आणि नॉर्थ ओडिसा म्हणजे उत्तर ओडिसाच्या भागामध्ये एक लो प्रेशर म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की आणखी या संदर्भात होसाळीकर यांनी नक्की काय सांगितलेलं आहे. तर हे पुढचं त्यांचं ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलंय, Mumbai, Thane, Navi Mumbai record widespread moderate rains with heavy at isolated places towards Mumbai central side, north west suburbans, Thane around. Partly cloudy skies over city now and there are possibilities of light to moderate showers with occasionally heavy to needed. म्हणजे मुंबई आणि त्याच्या आसपासच्या काही भागांमध्ये सुद्धा ठाणे असेल किंवा मुंबई उपनगरातले काही भाग असतील इथे सुद्धा पुढचे काही दिवस पुढचे काही तास पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे असं होसाळीकर यांनी पोस्ट करत म्हटलेलं आहे. आता हवामान खात्याने नक्की काय पुढच्या मॅपच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, कुठे कोणता इशारा दिलेला आहे, कोणता अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा आपण या मॅप्समधून बघू शकतो. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो अमरावती, अकोला, वाशिम आणि वर्धा हे चार जिल्हे जर सोडले तर संपूर्ण महाराष्ट्र आज पावसाने व्यापलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आपण बघू शकतो की सगळ्या जिल्ह्यांना जवळपास येलो अलर्ट दिलेला आहे. अमरावती, अकोला, वाशिम आणि वर्धा हे चार जिल्हे फक्त अपवाद असणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, विदर्भातलं नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, मध्य महाराष्ट्रातले सगळे जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आणि कोकण किनारपट्टीचा हा जो सगळा पट्टा आहे या सगळ्या पट्ट्याला सुद्धा येलो अलर्ट आज हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता. विजांचा कडकडाट आणि ढगाळ वातावरण काही ठिकाणी असण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली होती. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता पुढच्या दिवशी म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेची नक्की काय स्थिती असणार आहे, तर चोवीस तारखेला महाराष्ट्रातल्या काही ठिकाणांहून पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. उत्तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड याचबरोबर इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत मी आता उल्लेख केलेले या जिल्ह्यातल्या कुठल्याही भागात पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं हवामान खात्याने या इमेजेसच्या या मॅपच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. तर गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती आणि मध्य महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत ज्यामध्ये संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, याचबरोबर नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे, पुणे आणि रायगड या पट्ट्याला मात्र येलो अलर्ट आज हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पंचवीस तारखेची काय स्थिती असेल तर चोवीस तारखेच्या तुलनेने पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस वाढल्याचं बघायला मिळू शकतं. विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आपण बघू शकतो गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर तर बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड याचबरोबर इकडे मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये ज्यामध्ये रायगड, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल या पट्ट्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कमी ते मध्यम प्रकारचा पाऊस या भागांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे काही दिवस नक्की कसे असणार आहे, कुठे पावसाची शक्यता असणार आहे आणि कुठे पाऊस ओसरलेला असणार आहे हे आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही माहिती अपेक्षित असेल, आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.